हे आपली नवीन बाईक म्हणजेच K T M two fifty adventure two thousand twenty five model. हे बघा, थर्ड गिअर, फोर्थ, फिफ्थ. सुप्रभात मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं निखिल घोले ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. समोर ही आहे आपली नवीन बाईक म्हणजेच K T M two fifty adventure two thousand twenty five model आणि आज मी ह्याच्यावरती करतो आहे माझी फर्स्ट बाईक राईड, जे मी जाणार आहे भिवंडीला. आणि मी जाता जाताच तुम्हाला ही बाईक मी का घेतली, या बाईकचे स्पेसिफिकेशन्स काय आहेत, बाईक मला कितीला पडली काय, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत. आता वाजले आहेत आता वाजले आहेत सकाळचे सात, थोडासा उशीरच झाला आहे. चला आता यार ॲडव्हेंचर गाड्यांवरती बसायचं म्हटलं ना की हे बघा, इथे पाय रखो और ऐसा चढो. चलो, so first ready to race, पण रेस नाही करायची आपल्याला, आरामात जाऊया. भैरी भवानी मंत्रदेवी माते की जय, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम. चला, हो हो सकाळ एक नंबर वाटतंय ना. हे बघा, गोप्रोमध्ये माहिती नाही हा व्ह्यू येतोय की नाही, पण भारी वाटतंय. हां, तर मी बोलत होतो भिवंडी. तर मी भिवंडीला याच्यासाठी जातोय की तिथे आहे आपल्या महाराजांचं मंदिर आणि या अगोदरसुद्धा मी तिथे गेलेलो, पण म्हटलं जायचं आहे आणि चला यापेक्षा आता म्हणजे चांगली ऑपॉर्च्युनिटी काय आहे, कारण मी आता नवीन गाडीसुद्धा घेतली आहे आणि या गाडीचा मला रिव्ह्यू व्लॉग पण बनवायचा होता. म्हटलं चला एक शॉर्ट राईड आपण तिथेच जाऊन येऊया मस्तपैकी आणि महाराजांचं दर्शनसुद्धा होईल आपल्याला. तर हा व्लॉग असणार आहे पूर्णपणे या गाडीचा माझा रिव्ह्यूबद्दल, मला ही गाडी कशी वाटली ती. आणि ही गाडी आता ऑलमोस्ट मी तीन दोनशे तीनशे किलोमीटर चालवली आहे बऱ्यापैकी, थोडंफार ऑफरोड केलेलं आहे, हायवे क्रुझिंग केलेली आहे. तर आता मला अंदाज आला आहे बऱ्यापैकी या गाडीचा की ही गाडी कशी चालते, परफॉर्मन्स कशी करते ती. तर याबद्दलच पूर्णपणे हा व्हिडिओ असणार आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. आणि हो, व्हिडिओमध्ये तुम्हाला काही आवडलं असेल किंवा काही नाही आवडलं असेल तर नक्की कमेंट करून मला कळवा. तर ही गाडी भाई, हा आणि हा व्ह्यू कसा वाटतं तुम्हाला ना, कमेंट करून नक्की सांगा. बापरे, ही गाडी घ्यायचं म्हणजे फर्स्ट रिझन एवढंच आहे की मला ॲडव्हेंचर कॅटेगरीमधल्या गाड्या खूप म्हणजे खूप आवडतात.
मला ॲक्च्युली रॉयल एनफिल्डची जी हिमालया फोर इलेवन होती ना, अगोदरचा मॉडेल, आताचा नाही अगोदरचा मॉडेल, तो मला खूप आवड आवडायचा. त्याचा कॉकपीट जो होता ना समोर, भाई एक नंबर वाटायचा मला. तर त्या गाडीपासून मला म्हणजे अशी लत लागलेली की माझ्याकडे पण एक ॲडव्हेंचर गाडी असावी म्हणून. आणि आता या कॅटेगरीमध्ये म्हणजे त्यावेळी खूप कमी चॉईस होती, पण आता हल्ली या कॅटेगरीमध्ये, ॲडव्हेंचर कॅटेगरीमध्ये ना खूप खूप गाड्या निघाल्या आहेत. जसं की आता झाली सुझुकी व्हीस्ट्रॉम टू फिफ्टी, त्याच्यानंतर Yezdi adventure three fifty नवीनवाली two two thousand twenty five model, यानंतर ही KTM, त्याच्यानंतर KTM थ्री नाईंटीसुद्धा होती. मी थ्री नाईंटी घेऊ शकत होतो, बट मला ती नाही प्रिफरेबल वाटली. ते का ते मी तुम्हाला नंतर सांगतो. त्याच्यानंतर एक आता Xpulse two ten, Xpulse two ten ही प्रॉपर अशी हायवे टूरर बाईक नाही आहे. ती हार्डकोर ज्यांना ऑफरोडिंग वगैरे करायची असेल किंवा छोटं मोठं असं हायवेवर क्रूज करायचं असेल त्याच्यासाठी ती ठीक आहे. हलकी गाडी आहे, मस्त आहे. पण जर तुम्हाला एखादा एखादी गाडी अशी हलकी हवी प्लस पॉवर तुम्हाला भरभरून पाहिजे तर भाई तुमच्यासाठी ही two fifty K T M two fifty आहे ना, ही मी रिकमेंड करेन. आता मी खूप साऱ्या लोकांना बघितलं आहे KTM टू फिफ्टीचे जास्त असे कोणी म्हणजे प्रमोटच नाही केले KTM टू फिफ्टीला. खूप अंडर रेटेड गाडी राहिली ही. म्हणजे लोकांनी जास्त करून three ninety adventure, three ninety X किंवा एस किंवा एक्स प्लस हा मॉडेल आहे ना, हा खूप म्हणजे प्रमोट प्रमोट होतो आहे. पण टू फिफ्टी कॅटेगरी जी आहे ॲडव्हेंचरची, KTMची, ही खूप कमी लोकांनी हिला प्रमोट केलं आहे. पण भाई ही अंडर रेटेड गाडी आहे. ही गाडी ते सर्व करू शकते जी जे दुसऱ्या गाड्या करू शकतात, म्हणजे येझदी, एक्सपल्स, त्याच्यानंतर स्वतःचीच जे आहे ब्रँडेडवाले जे थ्री नाईंटी एक्स किंवा एस, ही गाडी सर्व करू शकते. गाडीमध्ये पॉवर भाई तुफान आहे, तुफान पॉवर आहे गाडीमध्ये. फक्त एवढंच आहे की ही गाडी म्हणजे एकदम हार्डकोर तुम्ही ऑफरोड जर तुम्हाला करायची झाली ना, ते तुम्ही या गाडीवर नाही करू शकत, कारण ऑब्व्हियसली स्पोक रि स्पोक व्हील्स नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नाईन्टीन इंचचे टायर मिळतात, मागे सेवन्टीन इंचचा टायर आहे. तर तुम्ही याच्यावरती हार्डकोर ऑफरोडिंग नाही करू शकत. पण हां, छोटी मोठी ऑफरोड असेल, असं छोट्या मोठ्या पॅचमधून जायचं असेल ना, तर तुम्ही नक्की करू शकता हे सर्व गोष्टी. बाकी गाडीमध्ये हां थोडेफार व्हायब्रेशन आहेत. हँडलवर आता माझी फर्स्ट सर्व्हिस वगैरे झाली नाही, गाडी नवीन आहे, त्याच्यामुळे कदाचित मला जाणवत असतील. एकदा का फर्स्ट सर्व्हिस झाली त्याच्यानंतर सुद्धा मी तुम्हाला सांगेन की गाडीमध्ये व्हायब्रेशन आहेत की नाही आहेत. बाकी हे गाडी घ्यायचा रिझन म्हणजे मला actually H D adventure three fifty आणि या गाडीमध्ये खूप कन्फ्युजन होतं की नक्की कोणती गाडी घेऊ मी. ओ भाई, कोणती नक्की गाडी घेऊ मी. माझं नाईंटी पर्सेंट तर ठरलेलं की मी येझदी ॲडव्हेंचरच घेतो आहे म्हणून, पण जेव्हा मी KTMची ही टू फिफ्टी बाईक जेव्हा मी बघितली, या गाडीचे मी रिव्ह्यूज वाचले, गाडीचे स्पेसिफिकेशन वाचले, मी बोललो भाई नाही, आपल्याला तर हीच गाडी हवी. कारण जे थ्री फिफ्टी सी सीच्या गाडीमध्ये जेवढी पॉवर आहे, म्हणजे त्या गाडीमध्ये थर्टी पी एस आयचा टॉर्क, थर्टी पी एस आयची बी एच पी आहे, तेच या गाडीमध्ये तुम्हाला thirty one P S I <coughs> ची पॉवर आणि ट्वेंटी फाय न्यूटन मीटरचा टॉर्क तुम्हाला बघायला मिळतो. गाडी मस्त आहे, म्हणजे पुल केलात ना एकदम निम्मल पॉवर आहे गाडीमध्ये. टू फिफ्टी कॅटेगरीच्या हिशोबाने एवढी पॉवर ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एकदम ॲक्सिलरेट केलं आणि गाडी एकदम सुटली असं काय नाही, हळूहळू हळू गाडी आपल्या पोझिशनला वरती येते आणि मस्तपैकी तुम्ही क्रूज करू शकता या गाडीवरती आरामात. ऐंशी नव्वद ऐंशी नव्वदवरती क्रुझिंग काहीच नाही, गाडी एकदम आरामात जाते ऐंशी नव्वदवरती. आता गाडीचा ब्रेकिंग पिरियड चालू आहे, त्याच्यामुळे मी गाडी जास्त पळवत नाही. ऑलमोस्ट टॉप गिअरवरती गाडी मी, म्हणजे आता पाचव्या गिअरवर आहे, पाचव्या गिअरवरती गाडी मी ऑलमोस्ट पन्नास साठ किंवा सहाव्या गिअरवरती गेल्यावरती मी साठ पासष्ट अशीच चालवतो आहे. जास्त पण गाडी पळवत नाही मी. एकदा का फर्स्ट सर्व्हिस वगैरे झाली, इंजिन ऑइल पलटी झाला ना, मग भाई रॉकेट आहे आपण. पण हा गाडी मी जास्त पळवायला बघत नाही, कारण सिम्पल जी गोष्ट आहे, आपण टूर करणार आहे गाडीवरती, रेसिंग नाही. गाडी आरामात चालवायची. ब्रेकिंग वगैरे गाडीच्या ब्रेकिंगचा बाईट मला खूप आवडला, म्हणजे सस्पेन्शन वगैरे तर ठीकच आहे, पण ब्रेकिंग जी आहे ना गाडीला एक नंबर आहे. म्हणजे भाई KTM बोलतात ना, पॉवर दिली आहे गाडीमध्ये, पण ब्रेकिंग गाडी थांबली पाहिजे जागेवरती, अशी ब्रेकिंग आहे गाडीची. बाकी गाडीमध्ये स्विचेबल ए बी एस आहे, फक्त एवढं नाही यार ट्रॅक्शन कंट्रोल नाही. बाकी quick shifter, ride by wire या सर्व गोष्टी आहे. ट्रॅक्शन कंट्रोल दिलं असतं ना गाडीमध्ये, अ मस्त होती गाडी पळवायला वगैरे. बाकी मला रोड, आपले रोड मोड्स वगैरेची काही गरज नाही. याच्यामध्ये दोन मोड येतात, एक येतात रोड, एक येतो off road. A B S तुमचा स्विच ऑफ होतो मागचा ऑफ रोडमध्ये, तेवढंच आहे, बाकी काय एवढं नाही. बाकी टी एफ टी मीटर तुम्हाला मिळतो, फाय पाच इंचचा वाटते हा टी एफ टी मीटर आहे. याची विजिबिलिटी पण एक नंबर आहे, उन्हात वगैरे हा याची ब्राईटनेस वगैरे वाढते. बाकी मी कंट्रोलसुद्धा करू शकतो याची ब्राईटनेस किती आहे आणि किती नाही ती. बस बाकी तुम्ही बघताच आहे गाडी बघा, आता मी तुम्हाला दाखवतो पुल करून. पाचव्या गिअरवरती आहे, सहावा गिअर टाकूया रच. हे बघा, तर दाखवण्यापुरती मी थोडी ऐंशी, हां बस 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 बस, जास्त नाही, बस थोडंसं ऐंशी नव्वद असा क्रूज ठीक आहे. एकदमच गाडी अशी पळवायला बघत नाही एकशे दहा वगैरे. गाडी घेतली तेव्हा एक दिवस फक्त मी चालवली थोडी स्पीड बघण्यासाठी, जाते जाते अजून पण मी कमीच ॲक्सिलरेशन दिलं आहे, तरी पण गाडी ऑलमोस्ट सिक्स सेवन्टी फायवरती क्रूज करते.
सकाळी ना कुठे जायचं म्हटलं ना की बघा, हा हा असे रस्ते आहेत एकदम रिकामी. याच रस्त्यांवरती मी रात्री येतो ना कधी कधी, भाई जीव नकोसा होतो. असं वाटतं अरे यार जाऊ दे, कशाला आलो इकडे, जातो परत. पण सकाळचे बघा यार हे रस्ते बघा असले एकदम सेक्सी दिसतात आहेत. हा आता काय खड्डे बिड्डे खड्डे बिड्डे आता आपण कोणालाच भीत नाही. ही गाडी ना हे जे असे छोटे मोठे पॅचेस आहेत नाही बघा असे, हे एकदम आरामात हँडल करते. हे बघा, हो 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 हो, काही फील नाही होत जास्त. थोडंसं हँडलवरती व्हायब्रेशन आहेत, फुटपॅकवरती व्हायब्रेशन आहे. हे पाच हजार आर पी एमपर्यंतच येतात. जसं मी वरती जातो ना पाच हजाराचा गायब. थोडंसं खाली राहिलो की परत व्हायब्रेशन यायला चालू होतात. ह्या गाडीचा जो क्विक शिफ्टर आहे ना भाई, काय मक्खन आहे माहिती आहे. असं बोलतात ना, म्हणजे गिअर कधी पडतात आहेत कधी उतरवतो ना काहीच कळत नाही. म्हणजे आता आता सहाव्या गिअरवर त्या गाडी जाऊ दे, थोडं मला कुठे स्ल स्लो वगैरे करायचं असेल ना तर मी तुम्हाला ना गिअर शिफ्टिंग दाखवत यायची विदाऊट क्लच. हा विदाऊट क्लच एक नंबर आहे. याचा क्विक शिफ्टिंग एक नंबर वाटली मला. गाडीची ब्रेकिंग, क्विक शिफ्टिंग, त्याच्यानंतर जो परफॉर्मन्स आहे भाई एक नंबर. म्हणजे कुठे तसं ना कमी नाही पडून देत की म्हणजे रिग्रेट नाही होत मला की अरे मी एस डी वगैरे नाही घेतली. आणि ही गाडी घेतल्यानंतर मला खूप जणं बोलत होते की अरे थोडं थांबलं पाहिजे होतंस, की अपाचीची जर तुम्ही बघत असाल three hundred R T X म्हणून एक आता ॲडव्हेंचर टूरर बाईक येते, ॲडव्हेंचर टूरर कॅटेगरीमधली बाईक येते. तर माझं असं होतं की मला अपाचे म्हणजे असं नाही की आवडत वगैरे नाही, पण माझ्या मित्रांकडे ना आर आर थ्री टेन वगैरे आहे, तर मी त्यांचे रिव्ह्यू घेतले. तर मला तेच झालं की थोडंसं म्हणजे गाडी कुठे ना कुठेतरी म्हणजे जेव्हा हे असतं ना आपलं सर्व्हिस सेंटरमध्ये काही पार्ट्स वगैरे अवेलेबल नसतात, म्हणजे तिचं आणि जावा एस डीचं कारभार एकच आहे. म्हणजे सर्व्हिस जा एस डी तरी बेटर आहे थोडंफार सर्व्हिस सेंटरच्या मा मामल्यात, पण मला नाही म्हणजे अपाचेचं एवढं नाही आवडलं थोडंफार. तर मग मी बोललो करून जाऊ दे, नको आहे आपल्याला ती गाडी. आणि मी थांबलो नाही मग त्या गाडीसाठी जास्त वेळ. नाहीतर जर मी अजून एक दोन महिने थांबलो असतो मे बी जॅन फेबपर्यंत, तर मग मी ती गाडी घ्यायला घ्यायचा विचार केला असता. पण मला असं वाटतं माझा डिसिजन कुठे म्हणजे असं चुकलं नाही ही गाडी घेऊन. गाडी ही खरंच एक नंबर आहे.
मजा येते या गाडीवरती मला. बाकी या गाडीचं मला एकच गोष्ट नाही आवडली, ती म्हणजे भाई या गाडीची सीट. सीट म्हणजे असं वाटेल तुम्हाला खूपच कडक आहे सीट. ही थोडीशी फक्त मी मॉडिफाय करून घेईन, बाकी सर्व ठीक आहे. हे बघा दीपमाळ बघा केवढी मोठी आहे, बापरे. हे बघा कसली भारी दिसते. हे बघा आता मी तुम्हाला ना या गाडीचा ना क्विक शिफ्टिंग दाखवतोय बघा. आता सेकंड गिअरला हात सोडला आणि हे बघा, अरे हे बघा थर्ड गिअर, फोर्थ, फिफ्थ, आता सहावा टाकायला भेटणार नाही, समोर ट्रक आलेला आहे. जा भाई जा. हे बघा, आणि असंच डाऊन शिफ्ट पण याची भारी आहे. फोर्थ, थर्ड, एकदम स्मूथ आहे, स्मूथ, काही म्हणजे हसल फ्री आहे. अरे मधी मधी येतोय असा, गाडी जर्क वगैरे देत नाही, एकदम मस्त आहे या एका. आणि गाडी ना क्रॉलिंग पण होते, म्हणजे पहिल्या गिअरवरती गाडी जर असेल ना तर क्रॉल होते ऑलमोस्ट सात सातच्या स्पीडला. अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ हां, दुसऱ्या गिअरवर असेल तर मे बी पंधराच्या स्पीडला काहीतरी होते. थर्ड गिअरवरती काल मी करत होतो, म्हणजे ट्राय करत होतो मी थर्ड गिअरवरती, तर ती होते काहीतरी ट्वेंटी थ्री ट्वेंटी फायच्या स्पीडला, मस्त क्रॉलिंग होते गाडी. हां हां, बुचा दुखायला लागला भाई. ह्याची सीट आहे ना थोडीशी थोडीशी नाही खूपच अनकम्फर्टेबल आहे थोडंसं. फक्त यार KTM ने ना सीटवरती काम केलं पाहिजे होतं. खूप म्हणजे खूप हार्ड सीट आहे दिले. एच डीसारखी जरी जी सीट असती ना एकदम नरम, मग काय वाटलं नसतं. उभं राहून गाडी चालवू काय? सॅडलिंग बघूया यार, सॅडलिंग कशी आहे. हो हो, एक नंबर आहे सॅडलिंग करायला, एक नंबर आहे गाडी. फक्त थोडंसं ना हँडलबार रायझर लावलं ना, एक दोन इंच वरती आला तर अजून थोडं बेटर होईल. थोडंसं मला खाली वाकायला लागतं तसं.
कसलं सुंदर दिसतंय. मी इथे तेव्हा आलेलो जेव्हा हे बनलंच नव्हतं. हे बघा भाई, खरंच एक नंबर हा. हो हो, तुला काय भेटणार आहे. मित्रांनो, फायनली आपला महाराजांचा हा मंदिर एक्सप्लोअर करून झालेला आहे, महाराजांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. सोबतच मी माझ्या बाईकचा राईड रिव्ह्यू देऊन झालेलो आहे. बाईक कशी घेतली मी, का घेतली मी, मला का आवडली, हे सर्व मी या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ना कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण येणाऱ्या आता काही दिवसांमध्ये आपल्या राईड ऑर्गनाईज होणार आहेत आणि आपण राईड करणार आहोत आपल्या K T M adventure two फिफ्टीवरती. तर ते बघायला तुम्हाला खूप आवडेल. तर
असंच सपोर्ट करत राहा आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.